हे बंध जुळले त्या क्षणी, जणू लाभली संजीवनी. ही अनोखी गाठ कोणी बांधली, एक झाले ऊन आणि सावली.
इथं बसली होय तू?
जाणीवांचा पूल कोणी
हां,
कधी शोधतोय तुला मी. काय झालं?
काय नाही,
रडते का मग?
मी कुठे रडते, बसले मी शांत आपले.
काय झालं?
गेलो होतो आम्ही दादाकडं आणि मम्मीकडे,
हम्म.
फक्त भांडणं झाली, एकमेकांना बोलले दरवेळेसारखं, त्याच्या पलीकडे काही नाही झालं.
हम्म.
मला नको आहे सगळं. मला ना ह्या सगळ्या गोष्टींचा खूप असं असं आतून खूप त्रास होतोय आणि मला नाही पाहिजे यार. मला काय पाहिजे, मला हे दोन्ही घरांनी एकत्र नीट राहावं हे पाहिजे. हे काय होतंय सगळं?
मला पण समजत नाही काय माहिती आहे का, आयुष्यभराची वाट लावून टाकली तुझी. आई तर प्रेम नाही, आई केली तेव्हापासून तर काहीच नाही. आधीचं प्रेम नाही ना आत्ताचं प्रेम नाही, आणि जे भेटलं ते पण भेटून देत नाहीत, असं झालं आहे सगळं.
काय करायचं आपण?
तुला काय पाहिजे?
जायचं का इथून?
पळून गेल्याने सगळं प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे का सांग ना बरं.
पळून का जायचंय आपण? पळून नाही बोलत आहे मी, कामासाठी बाहेर निघून जाऊ. काय करायचं? नाही मी राहू शकत या सगळ्या वातावरणात. कसं राहणार? उठता बसता यांची भांडणं. एकतर दोन सासू सासरे शिकवतात मला, तिथं जाऊन हे बोल, परत मग ते त्यांचा गैरसमज माझ्याबद्दल वेगळाच होतोय. एक तर पळून गेल्यामुळे त्यांची इज्जतीचं सगळं झालंच आहे.
अगं तिथं बाहेर गेल्यानंतर तू होते का? याची आठवण येते मला, त्याची आठवण येते. आपल्या दोघांचा संसार काही आहे का? सकाळी बसायचं रडत, संध्याकाळी बसायचं रडत, दादा आणि वहिनी, दादा आणि वहिनी नाही. आणि इथं काय करतात बघतोच आहे ना तू. इथं आलोय कशाला आपण? सॉल्व करायला आलो ना सगळं.
वहिनी रडत होत्या, दादा रडत होता, इतकं वाईट वाटत होतं ना. म्हणजे माझं आणि वहिनींचं नाही पटलं असं कधी, पण मला ना असं जसं लग्न झालंय आपण म्हणजे गेलोय, तर मग मला असं झालं की नाही यार, वहिनी पण त्यांनी पण मला खूप सांभाळून घेतलंय, कायम सांभाळून घेतलंय. मी काही बोलले तरी काही नाही त्यांनी हे केलेलं.
साईड एक सांगू का तुला, बघ, पहिल्यापासून मी तर नात्यांसाठी तरसलोय. तुला ॲटलीस्ट जे नाते भेटले आहेत ना त्याची किंमत कळू दे थोडीफार. दादाला भेट ना, बोल ना, भाऊ बी तुझं ऐकेल, खवळल, तुझी काळजीच आहे ना त्याला पण. भेटून बोला, काय ते सॉर्ट आउट करा यार.
तो नसतो ऐकायच्या मनस्थितीत.
बोलून बघितलंय का तू? सगळ्यांसमोर नको भेटू ना, एकटे भेट ना. काय असेल ते माणसाचं कसं असतं तुला माहिती आहे ना, चार लोकांसमोर आपल्या भावना नाही मांडता येत त्याला.
ते तर आहेच.
काय ते दोघं तिघं बोला. ठीक आहे, चल, जेवली नसेल अजून, जेवून घे.
नाही यार, माझी नाही इच्छा खायची.
चल ग.
मला नको आहे, मला भूकच नाही आहे. सगळं काय आहे मला, जशी इथं आली ना.
आता मी पण उपाशी राहायचं आहे का? माझी नाही काळजी तुला काही? तर माझ्या सगळ्यामध्ये माझी काही चूक आहे का?
खाल्लं नाही का सकाळपासून?
सगळ्यांचे काय ते मला सजा द्यायचं तेवढं ठरवलं आहे तू.
नाही, असं काही नाही आहे.
माझंच चुकतं सगळ्यामध्ये, बाकी सगळे बरोबर आहेत मग.
बरं ठीक आहे, खाऊयात.
चल,
इच्छा नसते ना माझी, तरी पण बळजबरी खायला घाल. ठीक आहे, चला.
असंच राहायचं का सुकडं तुला? व्हायचं नाही का थोडंफार? शोभली तर पाहिजे ना जोडी आपली.
बरोबर आहे.
कधी उठाय, चल उठ.
ही अनोखी गाठ कोणी बांधली, एक झाले ऊन आणि सावली. जाणीवांचा पूल कोणी सांधला.
आत्या, मी चालले बरं का.
हा. अगो बाय, कुठं निघाली तू?
मला आहे ना थोडे केस कापायचे, मी चालले पार्लरमध्ये.
हा, अगो बाय, कसं का असं तुमचं?
जाऊ ना, आता किती वर्ष झालं ना.
काय तारा झाली बाय तुमची, कामधंदो टाकून लगेच तू फिरायला निघाली.
अहो सगळं काम आवरले जरा आज, मग गाडी बी घरी आहे, मग म्हणलं नाही का यावं जाऊन, मग चालले. तुम्ही आहेत ना घरी, मग जाते मी.
हा आहे ना, मी आहे ना घरीच.
मग मग रानात काही जाऊ नका, घरीच थांबा.
हा बर.
मग बघू आलं मी आल्या वाटलंच जाऊ परत.
बरं आहे.
जाऊ का मग?
हा जा ना.
येते मी लवकरच.
हा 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 जा.
हां जाते मी. हां.
कामधंदा टाकून खुशाल पोरगी निघाली, मी जाते. त्यांना नुसतं नटाया आणि फिराया पाहिजे. का म्हणलं झालं हरिठलं, काही गरज आहे का आता काही बी कामं करायची? काही म्हणा बावाय कापाय चालले मी, केस कमी कराय चालले. नोकरदाराची काम आहेत ही, शेतकऱ्याची नाही तर ही कामं.
अहो काय शेतकऱ्याला सुंदर दिसावं नाही वाटत होय का?
हा वाटत ना.
शेतकऱ्याला फक्त कामच करायचे.
हा.
वर्षातून एक दिवस जरी कुठं चाललं तरी हाईच वाट वाट माझ्या मागं.
अगं नोकरदाराला माझी पैसा आहे, त्या पैशा जेव्हा उड्या मारतो, शेतकऱ्यांना एवढी जख मारावा.
हा हा, काम करा फक्त शेतकऱ्यांनी.
हा.
वहिनी गेल्या. थांबा ना, मला बोलायचं आहे त्यांच्याशी. येतील काय वाटतं? येतात वाटतं, येतात.
चल तुम्ही बोला, मी येतो.
कशाला भेटलेत मला.
हां बरं ठीक आहे, जा.
सचिनला भेटून 2 मिनिटात मी कॉल कर झाल्यावर.
हां चालेल, हो बाय.
कामाला गेले होते का बाहेर?
कशाला बोलवले?
म्हणलं 2 मिनटं बोलू तुमच्याशी.
काय बोलायला काय ठेवले तुम्ही तसं पण?
माफी मागते, किती वेळा माफी मागू आता?
माफी मागून काय होणार आहे? जे इज्जत गेली भावाची, वहिनीची, आईची, ती काय परत येणार आहे का?
पण आता किती वेळा सांगू, ठीक आहे चुकलं माझं, झाली चूक, ठीक आहे झालं गेलं विसरून जा आता आणि
कसं विसरणार हो?
करा आता ॲक्सेप्ट. कशाला उगाच
म्हणजे मुलाच्या काय म्हणजे मुलाच्या दुःखात होतो तर मुलीनी पण तेच दुःख दिलं. ते विसरता विसरता कसं तरी नाकी नऊ आलते ना. आता विसर म्हणजे थोडंसं दुःख होतं त्याचं एवढं झालंय, कसं विसरायचं ना?
आता किती बोलून लाजवताल मला तरी.
केलंयच ताई तुम्ही तसं, तुम्हाला समजायला पाहिजे होतं.
ते तर मला म्हणत होते काही गरज नाही परत जायची, म्हणलं नको.
तुम्ही तुम्हाला प्रत्येक ठिकाणी ठेवून बघा ना, आईच्या जागेवर ठेवा, भावाच्या जागेवर ठेवा, वहिनीच्या जागेवर ठेवा, प्रत्येकाच्या जागेवर जागा घेऊन बघा ना काय वाटतंय मनात.
मला मान्य आहे ना, माझी कंडिशनच तशी होती की मला काही दुसरं सुचलंच नाही.
<laughs> हे उत्तर नसू शकतं त्याच्यासाठी.
आणि अजून एक गोष्ट, मला तुमच्या हिस्स्यातलं काहीच नको आहे. मी फक्त आहे ना तुम्ही माझ्याशी नीट बोलावं यासाठी मी तिथे येत होते. आमच्याकडे भरपूर आहे, मस्त आहे. इवन माझा नवरा पण खूप चांगला कमवतो, मी पण खूप चांगल्या नोकरीसाठी सगळं हे ट्राय करणार आहे, पण मला तुमचं काहीच नको आहे. पण तुम्ही दोन शब्द माझ्याशी नीट आणि गोड बोलावे यासाठी मी येत होते. उगाच तुमचा गैरसमज होईल.
पण कसं होणार ना, एवढं त्यांनी केलंय तुम्हाला माहिती, किती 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 केलंय तुमच्या सासऱ्यांनी, किती म्हणजे अत्याचारच म्हणावं लागेल एक प्रकारे, किती अत्याचार केलाय आमच्यावर. कसं कसं स्वीकारायचं बरं सांगा तुम्ही.
ते आहेत लोक तसे, आता मी काय करू, कसं सुधरू त्यांना?
तुम्ही आज तुम्हाला म्हणजे समजा आम्ही घेतलं, येऊ दिलं, तर उद्या ते पण येणार ना आमच्या दारात, येणार का नाही? तुम्हीच सांगा, येणार का नाही?
येतील, पण मी आता त्यांना समजवायचा प्रयत्न करेल की नका जाऊ, नका येत जाऊ, नका तुम्ही आमच्या घरच्या भानगडीत पडू. मी माझी माहेरी जाते, 2 दिवस जाईल, 2 दिवसांनी येईल परत.
तुमची नेमकी इच्छा काय मला ते सांगा आधी.
माझी इच्छा फक्त एवढीच आहे की दोन्ही घरांनी नीट राहावं. माझ्या आई, माझा भाऊ, माझी वहिनी सगळ्यांनी माझ्याशी आधीसारखं बोलावं, बास. याच्या पलीकडे काहीच इच्छा नाही माझी.
मी प्रयत्न करेन ना सगळ्यांना समजायचं, मला म्हणजे मला जेवढं करता येईल तेवढं मी करीन एवढं सांगते. बाकीचं तरी आता मी काय सांगू शकत नाही. शेवटी तुमची आई आहे, तुमचा भाऊ आहे, मी त्याच्यात काय जास्त करू शकत नाही. माझ्या पद्धतीने मला जेवढं करता येईल तेवढं करीन मी तुमच्यासाठी.
असं नका बोलू,
आता अजून कसं बोलायचं मग तुम्ही सांगा ना.
म्हणजे प्रयत्न नका प्लीज. मला पाहिजे सगळं तुम्ही माझी जी काही चूक झाली असेल ते सगळी मला माफ करा.
मी नाही करू शकत माफ, पण मी आईनी भावानी माफ करावा याचा प्रयत्न करीन.
मला आत्ता खूप पश्चाताप होतो या सगळ्या गोष्टींचा की मी कशी वागले आधी, परत मी तुमच्याशी कशी वागले, काय केलं काय नाही केलं, बरं बाबा मी किती कसे वागून तुम्ही माझ्याशी नीट बोलत होतात. या सगळ्या गोष्टींचा आता ना मला खरंच खूप त्रास होतोय. मी चुकले, मला खरं माफ करा.
तुम्हालाच काय सगळ्यांनाच त्रास होतोय त्याचा.
मला आता नाही कर म्हणजे नाही राहतच नाही तुमच्या सगळ्यांशिवाय.
चला, मी करते प्रयत्न. निघू का मी आता? मला उशीर होते, मला घरी जायचं
उशीर तर सगळ्याच गोष्टींना झालाय.
आहे. त्याआधी अगोदर विचार करायला पाहिजे होता तुम्ही.
ठीक आहे, माफ करा मला, एवढंच बोलू शकते मी.
नाही माफ करू शकत मी तरी. प्रयत्न करीन मी घरच्यांना समजवण्याचा.
तुमच्या नजरेत फक्त चांगलं ठेवा बस. तुम्ही आईच जागी आहे ना माझ्या,
आहे ना.
मग तुम्हीच नाही समजून घेणार तर कोण घेईल मग? तर किती विनवण्या करू, किती येऊन रडायचे तुमच्या पुढं, काय काय बोलायचे, तर तुम्हाला कोणाला कदर होती का माझी?
मला दुःख आहे हो ताई तुमच्याविषयी, पण कसं आहे आता नाही वर दाखवत येत नाही ना. तुमचे माणसं तेवढे भारी पडतात, मग आम्हाला पण तेवढं पडावंच लागतं ना. कमीपणा घेऊन काय होत नाही.
त्या लोकांना आता मी काय काय बोलू, काय समजू?
आणि तुमचं दुःख मला समजतंय, असं नाही. मी पण एक मुलगी आहे, माझ्याकडून पण ती चूक झाली असती कदाचित, तर माझ्यावर ही वेळ आली असती तर मला कळते तुमचं दुःख, तसं नाही म्हणायचं. मला जे शक्य होईल ना तुमच्या आईला सांगणं किंवा भावाला सांगणं, मी जेवढं होईल तेवढं करीन. म्हणून एकत्र या दोन्ही कुटुंब, नाही का, संगतीने राहू शकतो आपण, प्रेमाने येणं जाणं होऊ शकतं. मला जेवढा प्रयत्न करायचा तेवढा मी करणार म्हणजे करणार तुमच्यासाठी. जाऊन द्या, झाली तुमच्याकडून चूक, तुम्हाला चूक मान्य कळली ना, ते खूप मोठं आहे. असं होऊ नये कोणाकोण, अशीच माझी अपेक्षा आहे.
तेच सारखं मी सांगण्याचा प्रयत्न करते की झाली चूक, चुकून कुठलीही चूक आपण माणूस कुठलं ठरवून तर नाही करत ना.
ते तर आहेच, कोण ठरवून नाही काही होती.
तुम्हाला माहिती मी तिथं होते, पण अर्ध निम्म लक्ष ना माझं इथं इथं असायचं की माझी आई काय करत असेल, मग वहिनी काय करत असतील, दादाचं काय चाललं असेल. मी इथं खूप मस्त भांडले तुमच्याशी, पण तिथं जाऊन आहे ना मला खरी तुमची किंमत कळली.
नाही ते तर आहेच, शेवटी भांडणातूनच प्रेम वरती येतं ना, मला कळतंय.
खरी किंमत आहे ना मला तेव्हा कळली. त्याच्यामुळे मी म्हणलं जाऊ दे त्यांना, म्हणलं नको राहायला आपण असं वेगळं, आपण जाऊ, काय होईल ते सगळी गोष्टी फेस करू, पण आपण त्यांना म्हणून राहू.
नाही चालते, काय अडचण नाही. आम्हाला पण दुःख आहे, तुम्ही आमच्यापासून दूर येतं.
मग असं कशाला दाखवता की नाही आम्हाला काय वाटत नाही, काय नाही, नाही आम्हाला तुझ्याबद्दल काय कसं वाटलं असेल त्या दिवशी. मी एवढ्या नवऱ्याला हे करून कन्व्हिन्स करून आणलं इथं की चल बाबा जाऊ आपण, आणि इथं येऊन तुम्ही असं बोलताय की काय नाही मेली तू आमच्यासाठी, हे नाही ते नाही. त्यांना काय वाटलं असेल
ठीक आहे, चालते.
की म्हणजे त्यांच्या मनाला काय झालं असेल की बाबा हिलाच एवढं पडलं हिच्या घरच्यांचं, बाकीच्यांना काय आहे का?
झालं का?
जा, पाहुणे आले. चालते.
जाते मग मी.
जाऊ दे, जातो मी, सगळे बघते, नको तमाशा, जातो.
काळजी घ्या.
हां, या संध्याकाळी तुम्ही घरी.
कुठे गेली ती काय माहिती, सकाळ धरून आत्ताशी आली गाडी घेऊन, कुठे गेली ती काय माहिती. काय आई म्हणत होती मेकअपला गेली ती कुठं. ए झाला का चहा?
हा आणते आणते.
चल लवकर, लय डोक्याला शिने. आण पाटक्यास.
आत्या कुठे घासत गेल्यात का?
गेले असेल खाली कुठेतरी वावरात. तुला नाही घेतला होय?
नको मला इतके लवकर
एवढं वेळ कस काय लावला?
लागला तर काय
हा
लागलं, मी लय झाले आलेली,
मग
घरात होते, बसले होते, जरा विचार चालला होता
काय विचार चालला होता?
करायचा काहीतरी. मला एक बोलायचं होतं,
काय बोलायचं होतं आपण? काय बोलायचं होतं
ताईंविषयी जरा बोलायचं होतं.
कोणत्या ताईविषयी?
ताईंविषयी
आणि तिचं काय आता आलं मधीच? रोज माय मड्या बाणाय येते, तिचं काय आहे मध्ये?
ऐकून तर घ्या.
काय?
जाऊन आता झालं गेलं चुकलं नाही का, शेवटी तुमची रक्तमासाची बहीण आहे,
हां मग काय करू मी आता तिला?
तुम्ही सगळ्यांनी एका आईच्या पोटी जन्म घेतलेला आहे.
हां मग
मग मला वाटतं की बाबा प्रेमाने दोन शब्द बोलावं तुम्ही पहिल्यासारखी.
काय प्रेमाने बोलायचं त्याच्याबरोबर? आता तिने न विचारता केलं आणि त्याच्याबरोबर प्रेमाने बोलता काय बोलू सांग बरं?
बोला, काय हरकत नाही ना बोलायला प्रेमाने, तुम्हाला बोलू शकता तुम्ही.
मला नाही बोलायचं,
त्यांना गरज आहे हो तुमच्या चांगलं बोलण्याची.
मला नाही माहिती, मी नाही बोलणार. मग तुला तू आता कुठं गेली ती नेमकी?
मी पार्लरमध्ये गेलते.
आणि मग तिथं भेटले काय ती तुला?
नाही
मग एवढी कस काय तू मग रडत होती न आता पार लगेच रक्तमासाची याची आणि त्याची करायला लागली.
नाही हो, मी असा एक विचार केला की समज म्हणजे माझ्या मनाने असा विचार केला, मी जर त्यांच्या जागेवर असते तर मनात माझ्या बी तितकंच दुःख असतं, जेवढं आपल्याला वाईट वाटतं तेवढंच त्यांना वाईट वाटत असणार आहे. याचं मला
काय त्यांना त्यांना काय वाईट होत? मग तिने सांगून करायला मारायचा बोकोटला होता का तिला?
ती नक्की नाही नाही नक्की त्या पाहुण्यांनीच पुढे घातलेले ते.
फाशी आलती होय तिला.
हिस्सा बिस्सा त्यांना काही लागत नाही. मी गॅरंटी देते तुम्हाला हिस्सा.
मग तुला कोणी सांगितलं?
मी सांगते तुम्हाला, एक हिस्सा बिस्सा त्या घेणार नाहीत आपले कोण. हिस्सा कसा घेणार एवढा जीव?
हां, मग नाक उचलून नकटं नाक घेऊन तर बोलत होती लई.
अहो पण आता त्या पाहुण्यांनी पुढे घेऊन आले असतील.
पाहुण्याने हिला अक्कल नाही का? ही काय ही खाती होय? हां,
आता काय करणार शेवटी, आता लग्न केले, आता लग्न केलं तर आयुष्यभर ते निभावंच लागतं. एकदा गळ्यात मंगळसूत्र पडलं का परत नाही त्याचं हे करता येत. बरं बरं, मला एक सांगा, मला एक असं म्हणायचं, समज आपण आणली पोरगी आपली इथं, आपल्यापाशी ठेवून घेतली, हं?
मग काय करायचं सांग. हम्म हम्म
आपण काही दुसरं लग्न तर नाही करू शकत ना आता.
हम्म हम्म
तर मग जाऊन द्या, होतंय त्यांचा संसार, तसं पण त्या इथं राहणार नाही, तर ते पोरगं नोकरीला म्हणल्यावर त्या तिकडेच जात्यात.
हम्म हम्म.
मग जाऊ द्या, जायच्या आधी घ्या बोलून दोन तीन शब्द, आल्या कधी आज उद्या भेटल्या तर प्रेमाने बोला आणि आत्यांना पण सांगा की जाऊ द्या आई, तुम्ही सांगितलं, तुम्ही मोठे आहेत का, तुमचं ऐकणार आहेत आत्या.
काय सांगू तिला? वावर देऊ म्हणून?
नाही हो, जाऊ द्या आई, झालं गेलं, जा विसरून, आपलीच पोरगी चुकलं असं असं तसं द्या सांगून. आता काय करता, इलाज नाही त्याला. मग का त्यांच्या पुढं म्हणजे त्यांना उद्या म्हणाय होते की यांची सख्खी पोरगी असून यांच्या घरातली हे स्वीकार करीत नाहीत पोरीचा, आणि आपण तर ते तर वेगळेच राहिले, त्यांना उलटी बोलायला आपण ही देतोय, जागा देतोय बोलायला, माहिती का?
चालतंय बरं, जाऊन दे मग, सांगतो मी तसं.
मग त्याच्यामुळे मी सांगते काय असेल ती मिटून घ्या, शेवटी आपलंच रक्त आहे.
बघू. नको व्हायला पाहिजे तेच झालं, पण आता काय करतो.
झालं ते झालं, आता काय त्याला भरून येऊ शकत नाही. ती जी चव इज्जत गेली.
तुला भेटली होती का काय ती, काय का मला?
नाही मला कशाला भेटते ते, त्यांचा मला काय संबंध, त्यांचं गाव तिकडं, माझं गाव इकडं.
मग तू कसं काय एवढं पकडलं? त्यांचं गाव म्हणजे काय कुठं राहते का काय लांब?
हा पण आहेत लांबच आहेत ना, पण 10-15 10-15 कसं म्हणता, 20-25 किलोमीटर असेल.
गाव म्हणजे कुठं काय?
बरं जाऊन द्या, मी सांगते तेवढं करा, तुम्ही आत्याशी बोला.
हम्म.
हां बघू आता कुठं घासत आहेत का?
काय माहिती कुठं गेली, बघावं लागेल ती कुठं गेली. खाली असं नाही तर घ्या काहीतरी कांद्याचं ते खुरपीत असं, नाही तर कुठंतरी काहीतरी करीत असं खाली.
घासत असल्या
आता तिथं काय हात बंद राहते का?
बरं बरं मग तिकडे जाऊन बोला
मी एकटा बोलू काय? मी नाही बोलत एकटा.
तुम्ही, अगोदर थोडंसं बोला, मग मी येते.
काय म्हणू तिला?
तुम्ही लोक येतं, तुम्हाला
मग मी काय म्हणू तिला?
सांगा असंच तसंच, आता काहीतरी सांगा ना.
काय सांगू तिला? म्हणजे पात्रात येऊ म्हणे.
हा मग आता कसं आहे, आता शेवटी आपली पोरगी आपल्याला मान्यच करावं लागणार आहे.
हम्म.
अगं बाई आत्या तर आल्या, मी आता म्हणलं तिकडे जाऊन बोला, तर आत्याच इकडे आले.